नाही नाही, मी पिकअप टाईप स्विमिंग टाईप मध्ये घातलाय, तुला माहिती का?
काय
पण टाकलाय पाण्यात. फिरू.
अरे गोट्यात गेला पाहिजे ना तो. अरे आराध्याचा झोपाळा राहिला ना आरव.
अगं उडायच्या परत ते शर्ट असा हो मागं असा.
अरे आराध्याचा झोपाळा.
तवर तर पाऊस सुरू. तवर तर जोरात दिसायला लागला.
आता आपला किचन गार्डन हिरवगार.
बदा पण राहत होतो का तवा असला तर पाऊस आलता.
आलता का ह्या कंपाऊंडचा का जुन्या कंपाऊंड?
तवा नव्हतं का पोल जुन्या ती साधू नाना सिमेंट.
सिमेंटचा. हा जबरदस्त पाऊस आहे आज. पहिला पाऊस झाला, आराध्याचा झोपाळा पण भिजला बाबा. आता ही झाडं लय छान लागतात ना आपली, है ना? आपण पाऊस येणार म्हणूनच लावून घेतलेली.
काय
ओ my God,
लावा मोबाईल पाण्यात.
नाही लय पाणी असले जबरदस्त.
अयो, देवा पाणी.
पहिला पाऊस. जायचंय का पावसात तुला? आ
संकष्टी चतुर्थी दिवशी पावसाने जबरदस्त हजेरी लावली. खूप असा पाऊस आला मुसळधार.
नव्हता पाऊस येईल पण आला पाऊस. लय पाऊस आहे. चला पहिला पाऊस.
आज संकष्टी आहे, त्यासाठी छान अशी मी खिचडी करते. तर छान असे दोन तीन बटाटे साल काढून छान असे उकडायला घातलेत गावरान तुपामध्ये. आणि अशी इथे शेंगदाणा आणि मिरचीचा कूट करून घेतला आहे. एकत्रच केला आहे शेंगदाणा आणि मिरचीचा, अशीच आवडते मला. आणि थोडीशी तिखटच आवडते म्हणून थोडीशी मिरची जास्त टाकली आहे मी. आणि लहान साबुदाणा असा भिजायला घातला आहे. मुलांनाही मुलांनाही खायची आहे म्हणून मी जास्तीचाच भिजायला घातला आहे. आणि छान असा कूट वगैरे करून घेतला आहे. आता बटाटा शिजून झाल्यानंतर थोडासा बटाटा शिजून झाल्यानंतर त्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट आणि मिरची छान असं परतून घ्यायची आणि नंतर हा भिजलेला साबुदाणा टाकायचा. तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना मनोकामना शुभेच्छा. चला तर माझी देवपूजा वगैरे झाली आहे म्हणून म्हटलं चला आता खिचडी वगैरे करून घेऊयात, मुलंही खातील. शक्यतो मी संकष्टी दिवशी खिचडी वगैरे करत नाही, पण मुलांना खावीशी वाटली की मग त्या दिवशी करायची. देवालाही नैवेद्य होतो, मुलंही खातात.
अशी देवाची पूजा वगैरे करून घेतली आहे मी छान अशी सुंदर अशी रांगोळी काढली. आराध्याने थोडीशी पुसली आहे. गणपतीचा अभिषेक वगैरे करून छान अशी सुंदर पूजा केली आहे मी. मी जास्वंदीचंच फुल ठेवत असते, पण आज झाडाला जास्वंदीचं फुलच नव्हतं म्हणून झेंडूचे वगैरे शेतातीलच फुलं ठेवलेत. गणपती बाप्पा. काय चाललंय आराध्या? हे असा मुलांचा खेळ चालू असतो आणि आरव करतोय अभ्यास. त्याचा उन्हाळ्याच्या सुट्टीचा अभ्यास चालू झालाय. त्याला थोडेच दिवस सुट्टी असते. सी बी एस सीला आहे. आता कितवीला गेलाय बाळा?
पाचवीला.
स्कूलचं नाव काय आहे बाळा?
पोद्दार international school.
सगळं स्टडी करून घ्या. मी छान खिचडी करते.
मम्मी
कोणा कोणाला खिचडी खायची?
माझं बुक
माझं बुक तुझ्या बॅगमध्ये नाही.
नाही.
मग भैयाला अभ्यास करू दे, भैयाला अभ्यास करू दे. आपण नंतर आता शाळा भरली ना स्कूल, टेबल वगैरे आणू. आता खाली बस मांडी घालून पण कधीतरी अभ्यास करायचा. मग टेबल पण आहे छान आमच्या आरवला, पण असं मांडी घालून अभ्यास केला पण कधीतरी चांगलं असतं, म्हणून आम कधीतरी तो असा अभ्यास करतो. आज सगळं स्टडी करू कंप्लीट करून घ्या, मग सौरव जोशी बघायला भेटेन. आरवचा फेवरेट सौरव जोशी आहे. त्याला तो सौरव जोशीचा ब्लॉग बघितल्याशिवाय झोप लागत नाही, जेवण जात नाही. सुट्टी लागल्यापासून आरव बिना आंघोळीचा सकाळी आठ वाजले की टी व्ही पुढं सौरव जोशी, किती पण बोला सौरव जोशी बघितल्याशिवाय आरवला कसलंच करमत नाही. आणि आराध्याला काय आवडतं? सौरव जोशीच आवडतोय. आणि दुसरं काय आवडतं?
बाय.
बाळ, बेबी कार्टून. चला करा अभ्यास. मी खिचडी शिजायला घातली, खिचडी परत ते आता मी हा देते मी. करा आता अभ्यास. आराध्याला पण भैया अभ्यासाला बसला की तिला खूप छान असा अभ्यासाचं आवड निर्माण झाली भैयामुळं.
मी
हां अभ्यास करते मी, फक्त खाडाखोड करायची नाही. करा, मी खिचडी परतते तोपर्यंत. आणि छान असं देवाला नैवेद्य ठेवून आपण सगळे मिळून खिचडी खावा. बाय बाय करा. मुलं अभ्यास करायला बसलेत तोपर्यंत माझी खिचडी वगैरे, बटाटा छान परतलाय, तर त्यामध्ये हे आपण शेंगदाण्याचा कूट आणि मिरची घालून घेणार. शेंगदाणा आणि मिरचीचा कूट यामध्ये टाकलाय. आता हे छान असं सगळं शिजेपर्यंत परतून घ्यायचं. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते खिचडी करायची, पण आमच्या आरवला आणि आराध्याला अशाच पद्धतीची खिचडी आवडते. बटाटा वगैरे टाकून हिरवी मिरची जास्त, शेंगदाण्याची मिर शेंगदाणे आणि हिरवी मिरची एकत्र वाटूनच आवडते. आता ही छान असं परतून द्यायचं, नंतर साबुदाणा त्यामध्ये मिक्स करायचा.
छान असे परतलंय बटाटा, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. आता त्यामध्ये हा सारा साबुदाणा टाकून छान असं परतून घेते. त्यामध्ये साबुदाणा मिक्स केला आहे. आता ही छान अशी परतून द्यायची, झाकण ठेवून परतून देते आणि सगळी खिचडी झाल्यानंतर दाखवते कशी झाली ती. बटाटा तर उकडून घेतला आहे. आता छान असे साबुदाणा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची छान असं परतून देते दहा ते पंधरा मिनटं. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं शिजवून देते आणि नंतर मधनं आधनं त्याला थो थोडं थोडं हलवत राहते आणि सगळी खिचडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कशी झाली आहे ते. काय करतोय भैया? हां, त्रास देतोय तुला भैया? का रे भैया तू तिला त्रास देतो? काय करते ती?
आणि ते मला जाऊ दे.
तू कशाला त्रास देती?
आणि जोरात असं करायचं ए बा.
ही अशी धिंगाणा चालू असतो, मस्ती चालू असते, भांडण चालू असतं. भैयाला काही ते अभ्यास करून देत नाही. हे बघा कशी नाटके ते बघा, हे बघा. दोघा एकमेकांशिवाय करमत नाही आणि जवळ आल्यानंतर पटत नाही. हे काय, पाच ते दहा मिनिटात आपण खिचडी खावा. दाव्याला बांधून ठेवायचं भैयाला. का ग बाई खूप त्रास देतो? बर चालेल. देवाला छान अशी खिचडी आणि पाण्याचा नैवेद्य ठेवते संकष्टीचा गणपतीला. चला छान अशी खिचडी खाऊन घेतो आरव, आराध्या आणि मी. काय चाललंय बघा इकडे बघा सगळ्यांनी. चला सगळ्यांनी या खिचडी खायला. मन आम्ही खिचडी खाऊन घेतो आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय आराध्या, बाय.